तर स्थानिक स्वराज्य संस्थांबद्दलच्या निवडणुका एकत्र लढवण्याबाबतचा निर्णय हा 10 दिवसात होईल. माझ्या मंत्रिमंडळात जनसंघाचे नेते तडीपार कुणीही नव्हते असं Sharad Pawar म्हणाले. त्याचसोबत गुजरातमध्ये त्यांना राहायला जमत नव्हतं तेव्हा त्यांना मुंबईत राहण्यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी सहकार्य केलं असा टोला त्यांनी अमित शहांना लगावलाय. एकाही खासदारानं भाजपसोबत जावं असं म्हटलेलं नाही असंही पवार म्हणाले.
खरंच संवाद संपलाय का, हा पहिला प्रश्न. दुसरा,
अजिबात अजिबात नाही, संवाद आहे. आणि म्हणूनच मी आत्ताच सांगितलं की शक्य झालं तर येत्या 8-10 दिवसात ही बैठक आम्ही बोलवत आहोत, मी स्वतः बोलवतो. तुम्हा लोकांना फारसे कदाचित माहिती नसेल, बाबूभाई दसुभाई म्हणून एक अतिशय कर्तबगार, स्वच्छ आणि प्रामाणिक असे मुख्यमंत्री गुजरातने दिलेले होते. बाबूभाईंच्या नंतरच्या काळामध्ये माधवसिंह सोलंकी असतील, चिमणभाई पटेल असतील, अनेकांची नावं सांगता येतील की गुजरातने उत्तम प्रशासक देशाला दिले. ही जी नावं मी आत्ता आपल्या सगळ्यांना सांगितलं, यांचं एक वैशिष्ट्य होतं की यापैकी कोणालाही त्यांच्या राज्यातनं कधी तडीपार केलं गेलं होतं. तो प्रसंग कधी राज्यकर्त्यांच्या आला नाही आणि त्यामुळं तडीपार न केलेले आणि गृहखातं आणि गुजरातमधून योगदान देणारे अशा प्रकारच्या नेत्यांची आज मला आठवण होते. पण मला हे माहिती आहे की हे गृहस्थ ज्यावेळेला गुजरातमध्ये राहू शकत नव्हते आणि त्यांना मुंबईमध्ये आसरा देण्यात आला होता, त्यावेळेला बाळासाहेबांच्या घरी जाऊन या संदर्भात सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती ही त्यांनी केली होती. याच्याबद्दलची अधिक माहिती माझ्यापेक्षा उद्धव ठाकरे सांगतील. हे कसं व्यक्तिगत म्हणून काय द्यायचं? एकाही खासदाराचं असं मत नाही. हा जावई शोध तुम्ही कुठनं लावला हे मला माहिती नाही. आणि राज्याच्या पक्षाचा प्रमुख त्याला तुम्ही विचारताय की तुमचा पक्ष सोडून तुम्ही जाणार आहात का, आणि त्याच्यावर माझं व्यक्तिगत मत तुम्ही विचारताय. काहीतरी तारतम्य पाळलं पाहिजे.